शिवसेना नेरुळ प्रभाग क्रमांक तेवीस आणि चोवीस आयोजित भव्य नवरात्र उत्सवाला शिवसेनेचे मुख्य नेते आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विशेष उपस्थिती दर्शवत अंबे मातेचे दर्शन घेतले. आगामी मनपा निवडणुकीच्या दृष्टीने कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी, त्यांचे मनोबल वाढवण्यासाठी एकनाथ शिंदे यांनी कंबर कसली असून नेरुळ प्रभाग क्रमांक तेवीस आणि चोवीस हा शिवसेनेचा अबाधित बालेकिल्ला पुढेही अबाधित ठेवण्यासाठी कार्यकर्त्यांचा आत्मविश्वास वाढवण्याचे काम उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामार्फत करण्यात आले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नेरुळ प्रभाग क्रमांक तेवीस आणि चोवीस मधील नवरात्र उत्सवाला भेट दिल्याने शिवसेना शहर प्रमुख विजय माने, युवती सेना विधानसभा अधिकारी अश्विनी माने आणि माजी नगरसेवक काशीनाथ पवार यांचा आनंद गगनात मावेनासा झाला होता. यावेळी एकनाथ शिंदे यांना पाहण्यासाठी भर पावसात हजारो गरबा रसिकांनी मोठी गर्दी केली होती. दरम्यान याविषयी नवरात्र उत्सवाच्या आयोजकांनी अधिक माहिती दिली.
खरोखर आम्ही भाग्यवान आहोत. आम्ही काम करण्याचे आज आम्हाला शिंदे साहेब आल्यानंतर प्रत्येक कार्यकर्ता खुश झाला. नगरसेवक असतील, आम्ही सर्व मंडळी, कारण एवढा मोठा नेता ज्यांच्या आयुष्यामध्ये आम्ही विचार केला नव्हता, आज खरोखर नवरात्रीला भेट दिल्याबद्दल मी माननीय उपमुख्यमंत्री, शिवसेना मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब शतशः आभार मानतो. तुम्ही बघितलं असेल, आमच्या सर्व महिला खुश झाल्या, नाचतात. एवढा पाऊस असून हजारो लोक या ठिकाणी दांड्या घेतात. हे प्रेम शिंदे साहेबावर आहे आणि म्हणून आम्ही शिंदे साहेबावर प्रेम करतो.
आज ऍक्च्युली हे नवरात्रीचा सहावा दिवस सहावा दिवस पाऊस एवढा असताना सुद्धा एकनाथ शिंदे साहेब आज इथे येऊन गेले आहे. खरोखर आम- आमचं सर्व कार्यकर्त्यांचं भाग्य उजळलं आणि सर्व चार्जिंग झाले. आणि आता उद्या आमची नवरात्रीला आपला एकविराला आमची वे- बऱ्याच आम्ही जवळजवळ दहा बारा बस घेऊन जाणार आहोत आणि सर्वांना नवरात्रीच्या शुभेच्छा देतो.
नमस्कार, सर्व भाविकांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज तुम्ही बघतच आहात की एवढ्या पावसात सुद्धा एवढा आपल्या अ, मोठ्या संख्येने इथे सगळे उपस्थित आहेत आणि आपले एकनाथजी शिंदे साहेब यांचं इथे खूप खूप स्वागत केलं आम्ही मोठ्या जल्लोषामध्ये. आणि अ, मला असं वाटतं की त्यांच्या पायगुणाने यावेळी महानगरपालिकेवर भगवा नक्कीच फडकेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवसेना पुरस्कृत नवरात्र उत्सव लक्ष्मी चॅरिटेबलच्या वतीने या ठिकाणी सार्वजनिक नवरात्र उत्सव मोठ्या गेल्या वीस वर्षापासून गेल्या वीस वर्षापासून साजरा होत आहे. इथं सर्व शिवसेनेचा उत्साह, अनेक हजारो दांड्या रसिक देवी भक्त या ठिकाणी उपस्थित होतात आणि हा कार्यक्रम गेल्या वीस वर्षापासून आपले प्रमुख मार्गदर्शक विजयजी माने साहेब असू किंवा काशीनाथजी पवार साहेब असू यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी गेल्या वीस वर्षापासून हा नवरात्र उत्सव मोठ्या थाटामाटामध्ये साजरा होत आहे.